Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगर कॅम्प नंबर 5च्या मच्छी मार्केट रस्त्यावर शाळेत जाणाऱ्या एका विद्यार्थिनीवर 6 ते 7 जणांच्या भटक्या कुत्र्यांच्या टोळीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान एका नागरिकाने धाव घेत त्या चिमुकलीचा जीव वाचवलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मच्छी मार्केट परिसरात उल्हासनगर महापालिकेची शाळा असून या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेतात. परंतु शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना येथील भटके कुत्रे हल्ला करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. महापालिकेने वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत.
अंबरनाथ पालेगांव में खुल चुका है एक ऐसा प्रीमियम रेस्टोरेंट, जहां आपको मिलता है डिलीशियस फूड साथ एक कॉजी इंटीरियर का आनंद. Welcome to Noon to Moon. Her corner आपको अपने एक अलग वर्ल्ड में ले जा सकता है. फैमिली मीटअप्स, गैदरिंग्स या अपने special dinner, non veg to veg, इनके मेन्यू में आपको हर तरह के डिलीशियस मिलते रहेंगे. के लिए स्पेशल सिंधी डिशेस, जहां आपको मिलेगा एक वाइड वैरायटी ऑफ डिशेस, हर एक टेस्ट बड को सेटिस्फाई कर सके.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.